महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि आंबेडकरांशी भावनिक ऋणानुबंध असणारे कोट्यवधी नागरिक एकमेकांना अभिवादन करताना जय भीम म्हणतात. पण जय भीम या शब्दावर हजारो नव्हे तर लाखो गाणी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात गायली जातात. तमिळनाडूमध्ये सुद्धा हा शब्द खूप प्रचलित झालेला आपल्याला पाहायला मिळेल. आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर हे होते. त्यांचा गौरव म्हणून, त्यांची आठवण म्हणून आंबेडकरी चळवळीशी बांधिलकी असलेले लोक जय भीम असे म्हणतात. तर हा जय भीम हा शब्द नक्की रूढ कसा झाला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. जय भीम हा शब्द आंबेडकरी चळवळीचा प्राण आहे असं म्हटलं जातं. तर जय भीम हा शब्द खरं तर अभिवादनासाठी वापरला जातो. कोणीही भेटलं की सुरुवातीला जय भीम असं म्हणतात. तर जय भीम हा नारा आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते बाबू हरदास लक्ष्मण नगराळे यांनी एकोणीसशे पस्तीस मध्ये दिला अशी इतिहासात नोंद आहे. बाबू हरदास हे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरारच्या काउन्सिलचे आमदार होते आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणारे एक प्रखर कार्यकर्ते सुद्धा होते. नाशिकच्या काळाराम मंदिराचा लढा असो किंवा चवदार तळ्याचा सत्याग्रह असो, यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घराघरात पोहोचले होते. त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी महाराष्ट्रात दलित नेत्यांची जी फळी उभी केली होती त्यापैकी बाबू हरिदास हे एक नाव होते. बाबू हरिदास यांनी जय भीमचा नारा दिल्याची नोंद रामचंद्र क्षीरसागर यांच्या Dalit Movement in India of its Leaders या पुस्तकात आढळून येते. तर अशा प्रकारे नारा जय भीम का ऐसा लगा देंगे हम, ये जमी आसमां तक हिला देंगे हम, हे गाणे, या गाण्याच्या ओळी असो किंवा मग भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ, खरं तर हा जय भीमचा नारा पूर्ण जगभरात पसरलेला आहे आणि याचीच ही एक रंजक कथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.